अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट भरपाईची रक्कम जमा करावी यासाठी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांच्याकडे शेतकरी संघटनेचे थोरवे यांनी मागणी केली. जय जवान जय किसान हे ब्रीदवाक्य असलेल्या शेतकऱ्यांवर सरकार कायमच अन्याय करत असल्याचे अनेक प्रकार महाराष्ट्रात घडत असून त्यांना न्याय मिळावा यासाठी जुन्नर तालुका युवा आघाडी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सचिन थोरवे यांनी नारायणगाव या ठिकाणी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांना जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवेदन दिलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव या ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्र चालू करावं, तसेच टोमॅटो विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना निवासाची सोय व्हावी, बोगस बियाणं विकणाऱ्या कंपन्यांवर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, कोल्ड स्टोरेज देखील नारायणगाव या ठिकाणी उभारण्यात यावं, अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे नुसते कागदावर न करता त्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई रक्कम लवकरात लवकर जमा व्हावी याबाबत निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादकांच्या पीक विम्यात मोठा घोटाळा झाला असून काही शेतकऱ्यांना त्याचा परतावा मिळाला नसल्याने पीक विम्याची रक्कम त्यांना लवकरात लवकर मिळावी असं देखील थोरवे यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांना KVK या ठिकाणी सांगितले. या सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्याचं आश्वासन देखील यावेळी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांनी दिलं. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्री माणिकराव कोकाटे यांना देखील आपण समज द्यावी आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतील जुन्नर येथील अश्वारूढ पुतळ्यास आपण भेट द्यावी असं देखील निवेदनात थोरवे यांनी म्हटलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.